शेतकरी बंधू नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकाचा पेरा आपण आता ई पीक पाहणी ॲपद्वारे घर बसल्या नोंदवू शकतो. तर त्याबद्दल आपण पीक पेरा कसा नोंदवायचा ते माहिती करून घेऊया. तर ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड करून आपण हे ॲप ओपन झाल्यानंतर या प्रकारे आपण ज्या विभागामध्ये राहतो तो महसूल विभाग इथे त्याची निवड करायची आहे. त्यानंतर निवड केल्यानंतर शेतकरी लॉग इन म्हणून जायचं आहे. यामध्ये आपण आपला जो मोबाईल क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला संकेतांक पाठवा इथे क्लिक करायचे, म्हणजे आपला ओ टी पी येतो. तो चार अंकी ओ टी पी आल्यानंतर येथे क्लिक करायचे आहे. ओ टी पी येथे प्रविष्ट केल्यानंतर लॉग इन या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे. या प्रकारे आपली नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होते. नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढे आपल्याला खातेदार निवडा येथे क्लिक करायचे. खातेदार निवडामध्ये आपण येथे वेगवेगळे ऑप्शन येथे बघू शकतो. त्यापैकी आपण आपले प्रथम नाव, गट क्रमांक, आडनाव या नावाने आपण सर्च करू शकतो. त्याप्रमाणे आपली इथे खातेदार नोंदणी आपण इथे पूर्ण करून घ्यायची आहे. तर इथे बघा, आपल्या नवीन खातेदार नोंदणीवरती जर आपण इथे क्लिक केले त्यानंतर आपल्याला इथे आपला विभाग निवडायचा, जिल्हा निवडायचा, तालुका निवडायचा, गाव निवडायचे व बाणावरील जे हिरवे रेष आहे तिथं क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला पुढचं डेस्क ओपन होते. तर अशा प्रकारे आपण आपला गट क्रमांक आपण इथे टाकूया. गट क्रमांक टाकून आपण आपलं क्षेत्र सर्च करायचे. तर इथे आपला खातेदार शोधावर क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला इथे आपले नाव दिसते ते यामध्ये आपण इथे ॲड करायचे. तर गटा एका गटातील त्या गटावर जो गट आपण निवडणार त्या गटातील सर्व शेतकरी दिसतील, त्यापैकी आपले जे नाव आहे ते आपण इथे निवडायचे आहे. त्यानंतर आपण इथे पुढची प्रोसेस करायची. हे बघा, इथे मेसेज इथे आपल्या खातेदार नोंदणी झालेली आहे. आता इथे आपल्या खातेदार नोंदणी झाल्यानंतर आपण याच ऑप्शनमधून खातेदार निवडायचे. आता आपल्याला ही माहिती आपण पूर्ण भरल्यानंतर आपल्याला आपला जो पीक पेरा आहे तो नोंदवायसाठी सर्वप्रथम कोणत्या खात्यामध्ये आपल्याला पीक पेरा नोंदवायचा आहे त्याचे खातेदार निवडायचं आहे. खातेदाराचे नाव इथे क्लिक केल्यानंतर आपला अशा प्रकारे होम पेज ओपन होईल. यानंतर पीक माहिती नोंदवा या ठिकाणी आपल्याला आपण क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या पिकाची पूर्ण माहिती भरायची आहे. म्हणजे खाते क्रमांक इथे निवडायचा, जो गट क्रमांक आहे तो निवडायचा, याचा हंगाम कोणत्या हंगामात आपलं पीक पेरा नोंदवायचं आहे ते इथे निवडायचं आहे. तर इथे पिकाचा वर्ग आहे, पिकाचा वर्ग म्हणजे ते पीक पीक आहे की फळपीक आहे वगैरे ते ऑप्शनवरून आपल्याला इथे निवडायचे आहे.
त्यानंतर अशा प्रकारे सर्व माहिती याच्यामध्ये दिली, आपण व्यवस्थित नीट वाचून भरून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपलं मुख्य पीक सोयाबीन निवडलं आहे. पूर्ण क्षेत्र असेल तर पूर्ण क्षेत्र टाकायचं, कमी असेल तर जेवढं आपल्या मॅन्युअल टाकू शकतो तेवढं मॅन्युअल टाकायचं आहे. इथे जर आपण मिश्र पीक निवडलं असेल तर आपण मिश्र पीक दुसरं जर असेल आपल्या याच्यामध्ये, समजा सोयाबीनमध्ये तूर असेल वगैरे, तर इथं तूर पिकाची पण आपण नोंदणी करू शकतो. तूर पिकाचे क्षेत्र किती आहे ते पण आपल्याला निवडता येईल. तर अशा प्रकारे त्या पेरणीची डेट किती आहे ते इथे निवडायची आहे. ही पेरणी दिनांक निवडल्यानंतर आपल्याला त्याचं पूर्ण माहिती इथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर ही माहिती भरल्यानंतर ओलिताचे साधन की जे आपल्या इकडे विहीर असेल, तलाव असेल, बोरवेल असेल, कूपनलिका असेल, जे ओलिता साधन आहे ते निवडायचे. ओलित आपण कशा पद्धतीने करतो ठिबक तुषार त्या पद्धतीने निवडायचे व पुढे जा या ठिकाणी क्लिक करायचे. त्यानंतर या प्रकारची स्क्रीन ओपन होईल. यामध्ये आपण ज्या गटामध्ये आहे त्याच गटामध्ये असलेस तरच आपला पीक पेरा नोंदवला जाईल. आपण जर गटाच्या बाहेर असेल तर इथे आपल्याला अद्ययावत करा इथे क्लिक करावं लागेल व आपला जो लोकेशन आहे हे आपल्या संबंधित गटामध्येच यायला हवं, त्याशिवाय आपला पीक पेरा आपल्याला भरता येणे शक्य नाही आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, शेतावर जाऊनच आपल्याला पीक पेरा नोंदवणं आहे. अशा प्रकारे दिसल्यानंतर आपण पुढे जावर क्लिक करायचे. येथे दोन छायाचित्र आपले, छायाचित्र क्रमांक एक, छायाचित्र क्रमांक दोन. आपले जे पीक आहेत या पिकाचा आपण आपल्या शेतामध्ये या प्रकारे असा फोटो घेऊन घ्यायचा आहे. जो आपल्या शेतामध्ये पीक आहे ते पिकाचा फोटो घेऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे छायाचित्र एक आणि छायाचित्र दोन जे आहे याचे फोटो आपण काढून घ्यायचे आहे. आपल्या वेगळ्या वेगळ्या भागातला आपण शेताला काढू शकतो. या प्रकारे फोटो काढल्यानंतर तिथे लोकेशन आपल्याला इथे दिसून जाईल, लोकेशन येते. त्यानंतर आपल्याला अक्षर ठिकाणी आल्यानंतर हिरव्या राईटच्या ठिकाणी क्लिक करायचे आहे व त्यानंतर आपली पूर्ण माहिती परत एकदा चेक करायची की आपण माहिती भरलेली बरोबर आहे की चुकीची आहे. जर माहिती भरलेली बरोबर असेल, योग्य असेल, काही करेक्शन करायचं असेल तर खाली चेक बॉक्स आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे व क्लिक केल्यानंतर पुढे जे हिरव्या रेषामध्ये हिरव्या कलरमध्ये पुढे आहे त्या ठिकाणी क्लिक करावे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे, म्हणजे आपली पूर्ण माहिती आपण अपलोड केलेली आहे. त्यानंतर पिकाची माहिती पहा, येथे बघायची की आपण जी भरलेली माहिती दिसत आहे का. येथे जर माहिती आली याचा अर्थ आपण माहिती पूर्ण भरलेली आहे आणि ती सबमिट झालेली आहे. यानंतर आपण माहिती आपली सक्सेसफुली आपल्या झाली का नाही ती परत बघायसाठी आपण मेन मुख्य आपण मुख्य पेजवरती यायचे. मुख्य मेनूवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गावाचे खातेदार निवडा या ठिकाणी क्लिक करायचे. तर ही पूर्ण आपल्या गावाची शेतकऱ्यांची नावाची यादी आहे. या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी आपल्याला हिरवे कलर दिसत आहे, हिरवा सिलेक्शन झालेले नाव दिसत आहे, त्याचा अर्थ त्या शेतकऱ्यांनी पीक पेरा नोंदणी केलेली आहे. आणि या ठिकाणी ज्यांच्या ठिकाणी हे ठिकाणी जर आपल्या आईसारखा एक ऑप्शन आहे त्या ठिकाणी क्लिक करायचे. डोळ्याचं जे दिसते ऑप्शन आहे त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण काय माहिती भरलेली आहे, संबंधित शेतकऱ्यांनी काय माहिती भरलेली आहे ती माहिती इथे आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, आपण घरीच आपल्या मोबाईलद्वारे पीक पेरा नोंदणी करू शकतो. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की अशा प्रकारे आपण पीक पेरा नोंदणी करून घ्यावी. धन्यवाद.